तुमचा डायलॉग हिने बी आणलाय.
ए, पहिला मी टाकला पण हा. पहिला भाऊच्या वहिनीने.
ती काय म्हणे ती, आपण जिथं जाईन तिथं गर्दी वाढते.
झोप ना वाढली.
वाढली का नाही आजी?
वाढली म्हणजे हे देवाला आल्यात लोक, ते तुमच्यासाठी थोडी आल्यात तेव्हा.
पण आपल्या आधी कुठं होती?
अरे लोक देवाला आपल्या आधी कुठं होती होती का आजी?
<laughs> आपल्या नव्हती
नाही ना, आपल्या आधी नव्हती.
नाही ना. मग
आपण आल्याच्या नंतरच झाली.
तेवढं आहे,
हे म्हणायचं आम्हाला, हे म्हणायचं आम्हाला
अरे आ हे मा आपल्या माग लोक येतात हे म्हणायचे आम्हाला, भाऊची वहिनी कधी चुकीचं नाही बोलत जाम रे. तुला काय वाटतं?
तुमचंच खरं आहे.
असं आहे.
अरे मग तू नशीब समज, तू किती भारी पुरुषी लग्न केले, तुझं ल- नशीब उजाळलंय.
होय
मग मी जिकडे जाते तिकडे गर्दी होती. दुपारचा किस्सा माहिती ना, मला शोधत शोधत ते लोक माझ्या मागे फिरत होते.
काय
अरे वॉन्टेड देख म्हणजे पगले हे बघ, पाचा पाचा करताय.
पाकिट बिकीट मारला असेल त्यांचं, मग तिथं माग मागच पळणार ना शोधित शोधित, त्याच्यामुळे ती गंमत होती.
काय बोलत
पाकिट मारलं फोटो कसे काढ.
माझ्याकडे अख्खं.
पण इथून बघ तू बर का, इथून तिसरा मजला चालू झाला.
हा
वर गेलो, वरचे पायरी आपण एकच चढलो असेल ना.
खाली दोन उतरलो ना, दोन का तीन राऊंड.
हा डायरेक्ट तीन मजले आणि खाली आलो डायरेक्ट इकडून इथून एक्झिट सपाटीला पुन्हा जाग्यावर.
हा, ते राऊंड मारू ना.
पण भारी आहे.
हा हा राऊंड मारून निघू आता बाहेर.
हाय ना, हाय ना रे,
आरती होती तिथं.
हम्म
भारी आहे ना. पण शिव मंदिर कसं आहे?
काय चला.
आपलं कुलदैवत आहे ना, कुलदेवी.
हा दादा, ए शिव
चल बाळा.
आपण तर वरती होतो, खाली कसं काय आलो?
बाप्पाला पाहिलं का? छान आहे ना बाप्पा?
हा, वरती कसं काय आलो, खाली कसं काय आलो? वरती वरती गेलो पण खाली कसं काय आलो?
चालत चालत चला,
हम्म, चल तुला सांगतो.
खाली कसं काय आलो?
चालत चालत आलो आणि कसं काय आलो? चल ए फोटो काढायचा का इथं? असो ना, फोटो काढायचा इथं, इथं असा कळसा बरोबर पुढून काढू पुढच्या बाजूने.
हम्म कुठं काय काढायचं?
ठीक आहे हा चल ना. मस्त आहे पण काही म्हणा, फर्स्ट टाइम आले पण लय फ्रेश आणि भारी वाटतंय. असं दर्शन नंतर नसतं झालं कधी, है ना?
हा
असं दर्शन नसतं झालं.
पण आता कंटाळा केला असताना सकाळ.
सकाळी तीन तास व्हायला गेले असते ना, झोपा झाल्या असत्या ना काय झालं असत्या, आणि दर्शन नीट नसतं झालं.
हम्म.
हा तिथं कवर आहे, उभं राहा, कोणी काय म्हणे ना.
<laughs>
स्वतः माणूस म्हणतोय आजी देव बघून घ्या, असं दर्शन उजूक नसतं झालं तुझं.
तो माणूस काय म्हणत होता, दहा मिनिटात देवदर्शन घडून आणतो, दीड हजार रुपये द्या.
हा दीड हजार द्या,
हा.
बघ तर
दीड हजार याच्या घरात आणि देवीला भक्ती आपण विकत घेतल्यासारखं. ते नाही केलेलं काय वाईट आहे.
लाग ना
मल्हारी मार्तंड.
खंडोबा आहे ना.
मग.